माझी मोहोळच्या तमाम माझ्या अल्पसंख्याक समाजाला, सर्व जाती धर्माच्या लोकांना, 18 पगड जाती 12 बलुतेदारांना सगळ्यांना आव्हान आहे की जो हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना जातीय सलोखा ठेवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये झालं, त्याच रस्त्याने आपण पुढे गेल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. त्याच्यामुळे कुठलाही धर्म, कुठलीही जात, कुठलाही पंथ हा एकमेकाचा आकस करत नाही, एकमेकाचा दुस्वास करत नाही, एकमेकाच्या बद्दल अतिशय विषारी अशा प्रकारची भाषा वापरत नाही. आज मात्र महाराष्ट्रात काही लोक कारण नसताना लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. मोहोळचा प्रश्न खरा काय? इथला शेतीचा पाण्याचा प्रश्न आहे, इथल्या 10 गावांच्या संदर्भातला प्रश्न त्या ठिकाणी आहे, इथल्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातले प्रश्न आहेत. हे प्रश्न महत्वाचे आहेत का इतर प्रश्न महत्वाचे आहेत ह्याची देखील कुठेतरी जाणीव आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. अरे इथं तरुण तरुणींच्या हाताला आपण काम दिलं पाहिजे, त्यांच्याकरता चांगली कारखानदारी कशी माझ्या मोहोळच्या परिसरामध्ये येईल याकरता प्रयत्न केला पाहिजे. आज थोडासा काल पाऊस झाला, अडचण झाली. मला हे सगळे सांगत होते की दादा आम्ही हा मंडप टाकायचा प्रयत्न करत होतो, परंतु आम्हाला वेळ कमी मिळाला, त्याच्यामुळे आम्हाला गैरसोय झाली. मलाही हेलिकॉप्टरने यायचं होतं. मी बरोबर मी आणि सुनील तटकरे 8:30ला चिपळूणमधनं निघालो, परंतु मध्ये मला बारामतीला जरा थांबावं लागलं, कारण जिथे हेलिपॅड होतं तिथं उतरू शकणार नाही. मला शेवटी सोलापूरला जावं लागलं आणि उलटं यावं लागलं. शेवटी या भागातले प्रश्न काय, आम्ही येतो म्हणजे काहीतरी मजा आजा करायला येत नाही, काहीतरी मिरवणुका काढायला आणि जल्लोष करायला येत नाही. इथं आल्यानंतर आम्ही जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं गेल्या अर्थसंकल्पामध्ये माझ्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला कोणत्या योजना दिल्या, माझ्या मायमाऊलीला कोणत्या योजना दिल्या, माझ्या तरुण तरुणींच्या करता काय केलंय, माझ्या बळीराजाच्या करता काय केलंय हे सांगायला नको. काही काही जण त्याला विरोध करतात, त्याच्यामध्ये सांगतात हे काही चुनावी जुमला आहे. आम्ही कधी चुनावी जुमला केला नाही. उलट मागच्या काळामध्ये मला आठवतंय, राजन मालक देखील त्यावेळेस माझ्याबरोबर आमदार होते. 2004च्या निवडणुकीच्या आधी ह्याच सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस आम्हाला म्हणाले, त्यावेळेस मी नौका होतो, मी साधारण त्या बाबतीमध्ये फार मला सिनियर धरलं जात नव्हतं आणि त्यांनी सांगितलं की आपण शेतकऱ्यांना वीज माफी करायची. आम्ही म्हणलं चांगला निर्णय, कारण 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवरला बटन दाबताना बिल भरताना काय त्रास होतो ते आपल्याला माहिती आहे, बाकीच्यांना काय माहिती. आणि त्यामुळं म्हणलं करून टाका. झिरोचं बिल दिलं.
त्याच्यानंतर ते त्यांना मुख्यमंत्री न करता काँग्रेसने विलासरावांना मुख्यमंत्री केलं. विलासराव म्हणले की नाही, आपल्याला बिल द्यायचं आता इथनं पुढं. अहो म्हणलं लोकांना सांगून मतं घेतली राव, वीज माफीच्या नावाने मतं दिली लोकांनी, लोक आपल्याला राव तोंडात शेण घालतील. नाही नाही म्हणले, ते शिंदे साहेबांनी केलं, आता आपलं सरकार आहे, आपण नाही करायचं. आणि घेतली बागा. आज मात्र मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांच्यामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता ह्या राज्यामध्ये दहाव्यांदा मी अर्थसंकल्प सादर केला. दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर करत असताना तुम्ही नौका असल्यानंतर तुम्हाला अनुभव नसतो, ती पहिली वर्ष तुमचं असतं. पण माझं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं, दहावं, 10 वर्षात काहीतरी मला अनुभव आला असेल.